एक मोठी बातमी. सोयगाव तालुक्यातील मोलखेडा शाळा कुलूपबंद. पहिली ते सातवी एकाच शिक्षकाकडून गट करून तास. आम्हाला काहीच कळत नाही, विद्यार्थ्यांचा संताप उसळला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोलखेडा येथे विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शालेय व्यवस्थापन समितीने मिळून आज शाळेलाच कुलूप ठोकल्याने मोठा तणाव निर्माण झाला आहे. कारण सतत रजेवर जाणारा व वेळेवर न येणारा शिक्षक. शाळेत पहिली ते सातवी शिक्षण घेत असलेले अठ्याहत्तर विद्यार्थी आहेत आणि फक्त तीन शिक्षक. त्यातील एक शिक्षक सतत रजेवर असल्याने उरलेल्या शिक्षकांवर सर्व तासांचा भार पडत होता. विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त करत असे सांगितले, आम्हा पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना एकच शिक्षक शिकवतात. मोठमोठे ग्रुप करून शिकवतात. कोणता विषय चालला आहे तेच कळत नाही. गणित, मराठी, इंग्रजी काहीच कळत नाही. या गोंधळलेल्या परिस्थितीने विद्यार्थ्यांचा अभ्यास पूर्णपणे कोलमडला. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्षही विद्यार्थ्यांच्या या अस्वस्थतेने वैतागले आहेत. त्यांनी कठोर भूमिका घेतली. असले शिक्षक मोलखेड्याला नको, तात्काळ बदली करा. पालक आणि ग्रामस्थांनाही एकमुखाने हीच पालक आणि ग्रामस्थांनी एकमुखाने शिक्षक बदलण्याची मागणी केली. आता या प्रकरणाने सोयगाव तालुक्यात मोठी चर्चा रंगली असून संपूर्ण गावाचे लक्ष एकाच प्रश्नावर खिळले आहे. या शिक्षकावर नेमकी कोणती कारवाई होणार? कारवाई दिसली तरच कुलूप उघडणार. Vishwa twenty four News प्रतिनिधी दाऊद मुल्ला.
नाव काय तुझं?
चैताली राजू काळे.
कोण आलो तू?
सरच येऊन नाही राहिले ना. आम्हाला स्वतंत्र नाही, सात वर्ग आहेत, सात वर्गांना एक एक शिक्षक पाहिजे, पण आम्हाला तीनच शिक्षक आहे, मग कसं काय शिकणं होईल?
म्हणजे एक शिक्षक.
कुठं?
अध्यक्ष सेवा समितीचे.
शालेय समिती अध्यक्ष का?
हां, मोलखेडा.
कुठल्या शाळेचे? अं, काय प्रकार आहे नेमका? विद्यार्थी कुलूप लावत आहे शाळेला, हा काय प्रकार आहे नेमका?
आमची विद्यार्थी अठ्याहत्तर आहे आणि चारच्या आधार अपडेट होईल नाही. ते आम्ही दोनदा तीनदा मिटिंग घेतल्यानंतर बी सर ते काम के- केलं नाही. समजा अ, मुख्याध्यापकाकडे आम्ही चार पाच खेप सांगलं की बा हे करा. आम्ही मिटिंगमध्ये बी चर्चा केली, पण हा भाव केला, पण ते संख्या वाढवून नाही आले.
सध्याला शिक्षक आहे की?
आधी फक्त तीनच आहे, तीन म्हणून आता एकच आहे आ- आज आजच्या कंडिशनला.
एक शिक्षक आहे, दोन कुठे आहे?
हां, दोन, एक एकानं रजा टाकेल आहे आणि एकाचा ॲक्सिडेंट होईल आहे.
आता मुख्याध्यापक किती वर्गांना शिकवता?
ते ते जास्त काही शिकारता नाही समजा, म्हणजे मुलं
नाही, कोणत्या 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 वर्गाला शिकवता नेमके? कितीपर्यंत शाळा आहे?
सातवीपर्यंत.
मग सातवीमध्ये किती हे घेतात ते क्लास?
किती वेळा सर?
मी एक सहावी सातवीला शिकतो.
सहावी सातवीला शिकारतो आम्ही.
आणि सर जर रजेवर असेल तर मी त्यांच्या.
तुम्ही
कुलूपला कुलूपला ला कुलूपला.
एक मिनिट हा.
इकडे पहा.
दोन्ही बा इकडे.
चाबी लावून गेले, चाबी
चाबी हा लाव. निशी टाकची. पहा इकडे आता.
इकडे बघ आता.
लाव लाव.
बस.
लाव ना, राहू दे, राहू दे, काही फरक नाही पडत, राहू दे.
हलवू नका त्याले.
संदीप भागवत.
कुठे राहतात?
मोलखेडा.
हा. या मोलखेडे शाळेवरती सध्याला किती शिक्षक आहे?
सध्या आता तीन शिक्षक हो- शिक्षक होते, पण आता सध्या एकच आहे.
एक आहे.
हा, एकच ऍक्सिडेंट झाला.
वर्ग वर्ग कितीपर्यंत शाळा?
सातवीपर्यंत.
सातवीपर्यंत. मग हे शिक्षक किती वर्गांना शिकवतात आता सध्या?
आता एकच शिक्षक शिकवू राहिला, पण ते बी मुख्याध्यापक आहे, त्याची आता शाळा वाऱ्यावरच आहे.
सध्या वाऱ्यावरती का? आता कोणी शिकवत नाही का?
नाही.
त्यामुळे विद्यार्थी नुकसान होत आहे का?
विद्यार्थ्याचं नुकसान होऊ राहिलं.
मग तुम्ही गावकऱ्यांनी काय निर्णय घेतलेला आता?
गावकऱ्यांनी निर्णय घेतला, शाळेला कुलूप लावायचा आणि बंद करायचं. मंदिरात शाळा भरावा. तत्काळ असं शासनाने निर्णय घ्यायचा काही ना काही.
ओके.
सर शिकवता का रे? विचारा तुम्ही, विचारा लागला.
आम्ही चाललो घरी आणि काय प्रश्न विचारला सांगतो मी नाही.
नाव काय तुझं?
चैताली राजू.
कोण लावलो तू?
सरच येऊन नाही राहिले ना. आम्हाला स्वतंत्र सात वर्ग आहेत, सात वर्गांना एक एक शिक्षक पाहिजे, पण आम्हाला तीनच शिक्षक आहे, मग कसं काय शिकणं होईल?
म्हणजे एक शिक्षक.
कुठं?
अध्यक्ष आहे समितीचे.
शालेय समिती अध्यक्ष का?
हा.
कुठल्या शाळेचे?
मोलखेडा.
अं, काय प्रकार आहे नेमका? विद्यार्थी कुलूप लावत आहे शाळेला, हा काय प्रकार आहे नेमका?
आमची विद्यार्थी अठ्याहत्तर आहे आणि चारच्या आधार अपडेट होईल नाही. ते आम्ही दोनदा तीनदा मिटिंग घेतल्यानंतर बी सर ते काम के- केलं नाही समजा. मुख्याध्यापकाकडे आम्ही चार पाच खेप सांगलं की बा हे करा. आम्ही मिटिंगमध्ये बी चर्चा केली, पण हा भाव केला, पण ते संख्या वाढून नाही आले.
सध्याला शिक्षक आहे की?
आधी फक्त तीनच आहे, तीनमधून आता एकच आहे आ- आज आजच्या कंडिशनला.
एक शिक्षक आहे?
हां.
दोन कुठे आहे?
दोन, एक एकानं रजा टाकेल आहे आणि एकाचा ॲक्सिडेंट होईल आहे.
आता मुख्याध्यापक किती वर्गांना शिकवता?
ते ते जास्त काही शिकवता नाही समजा.
म्हणजे कोणत्या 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 वर्गाला शिकवता नेमके? कितीपर्यंत शाळा आहे?
सातवीपर्यंत.
सातवीमध्ये किती हे घेतात क्लास?
किती घेतात सर?
एक सहावी सातवी.
सहावी सातवीला शिकवतो आम्ही.
आणि सर जर रजेवर असेल तर मग त्यांच्या.
तुम्ही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.